नमस्कार, गर्जा रायगड साद संवाद या वृत्तवाहिनीत आपलं स्वागत आहे. तर चला पाहूया आजच्या ताज्या घडामोडी. प्रशासक राज्य संपले, लोकराज्याला सुरुवात. नगराध्यक्ष प्रीतम पाटील यांनी सांभाळले कार्यभार. गेली 3.5 वर्ष पेण नगरपालिकेचा कारभार प्रशासकाच्या ताब्यात असल्याने आंधळं दळतंय आणि कुत्रं पीठ खातोय अशीच अवस्था झाली होती. एकीकडे प्रशासकाला नाक दाबून बुक्क्यांचा मार, तर दुसरीकडे विकासाच्या नावाने सर्व बाजूने बोंबाबोंब अशा कात्रीमध्ये पेणकर फसलेले असतानाच पेण शहराच्या सर्वांगीण विकासासाठी नव्या शिलेदाराच्या समवेत आज नवनिर्वाचित नगराध्यक्षा प्रीतम ललित पाटील यांनी 11च्या सुमारास फटाक्यांच्या आतिषबाजीमध्ये वाजत गाजत पेण नगरपालिका कार्यालयात तिसऱ्यांदा नगराध्यक्ष म्हणून प्रवेश केला. यावेळी मनोमन प्रीतम पाटील यांच्या सोबत निवडणुकीमध्ये काम केलेल्या समर्थकांच्या सोबत काही फुशारकी मारणाऱ्या मंडळींनी देखील अल्लोड गर्दी केली होती. अशांच्या उपस्थितीमध्ये आणि आमदार रविशेठ पाटील यांच्या साक्षीने मुख्याधिकारी जीवन पाटील यांनी नगराध्यक्ष पदाचे अधिकृत पत्र प्रीतम पाटील यांना देऊन त्यांच्या दालनामध्ये त्यांच्या खुर्चीत विराजमान केले. त्यावेळी एकच जल्लोष पाहायला मिळाला. नगराध्यक्ष पदग्रहण सोहळ्याचा औपचारिक कार्यक्रम पेण नगरपालिका कार्यालयाच्या सभागृहामध्ये उत्साहाच्या वातावरणामध्ये पार पाडण्यात आला. यावेळी पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी पुष्पहार, पुष्पगुच्छ देऊन प्रीतम पाटील यांचे जंगी स्वागत केला. यावेळी नवनिर्वाचित गटनेते अनिरुद्ध पाटील यांचे देखील पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले. त्याचबरोबर प्रीतम पाटील यांचे सभागृहामध्ये नव्याने निवडून आलेल्या शिलेदारांचे देखील पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले. यावेळी प्रीतम पाटील यांनी आपल्या पहिल्याच भाषणात येणाऱ्या काळामध्ये विकासाची दिशा काय असेल यावर भाष्य करत पेणकरांना 50 वर्ष पुरेल एवढ्या पाण्याची सोय येत्या वर्षभरात करण्याची योजना कार्यान्वित करणार असल्याचे सांगून स्वच्छ पेण, सुंदर पेण, सुटसुटीत पेण 5 वर्षात पाहायला मिळणार असल्याचे देखील सांगितले. यावेळी आमदार रविशेठ पाटील यांनी देखील आपले मनोगत व्यक्त करून पेणकरांचे विशेष आभार मानत पेण शहराच्या पाणी योजनेसाठी निधी कमी पडू देणार नाही, तसेच योजनेच्या उद्घाटनासाठी मुख्यमंत्र्यांना आपण आणणार असल्याचे शेवटी सांगितले. तर अशाच अनेक ताज्या घडामोडी पाहण्यासाठी गर्जा रायगड साद संवाद या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.